उद्या सोमवारी 22 जानेवारीला अयोध्येत श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्ताने देशभर राममय वातावरण तयार झाले आहे. याला चंद्रपूर शहर देखील अपवाद नाही. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी शहरातील मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे. रंगरंगोटी करत मंदिर सुशोभित केले आहेत. शेकडो मंदिर प्रशासन राम उत्सवासाठी सज्ज झाले आहेत. राम उत्सव शहरात साजरा होणार असल्याने नागरिकांनीही जय्यत तयारी केली आहे. राम मंदिरासह अन्य देवदेवतांच्या मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असून रामरक्षा, रामनाम जप, रामायण असे भक्तिमय वातावरण निर्माण होणार आहे. पताका, भगवे झेंडे हे शहरात लावण्यात आले आहेत. मोठमोठे बॅनर झळकत आहेत. अनेक ठिकाणी मुख्य मार्गावर कमानी उभारण्यात आल्या आहेत. त्यामुळे चंद्रपूर शहरात भगवेमय वातावरण दिसून येत आहे. तसेच अयोध्येत रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने चंद्रपूर शहरातील तिरुपती रेसिडेन्सी परिवारातर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.